नमस्कार मंडळी, चला तर एकदम सगळ्यांच्या आवडीचे एकदम अशा सोप्या पद्धतीने आज बनवतोय आपण मोतीचूर लाडू. खायला म्हणतात तर सेम टू सेम त्याच चवीचे आहेत, खूपच चविष्ट आहे आणि बनवण्याची पद्धत एकदम वेगळी आणि सोपी पद्धत आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे भन्नाट चवीचे मोतीचूरचे लाडू एकदा नक्की बनवून बघा. अगदी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होतात. घरगुती पद्धतीने बनवलेले आहे, त्यामुळे एकदम हायजीन आहे, त्यासोबतच टेस्टीसुद्धा तेवढेच आहेत. तर मुलांनासुद्धा आवडतील आणि खूपच चविष्ट हे लाडू तयार होतात. बघू शकता काय मस्त असा लाडू तयार झालेला आहे. दिसतानेच दिसत आहे किती मस्त झाले असतील हे लाडू. अजिबात वेळ न घालवता लगेच आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर नवीन असाल चॅनलवरती असेच नवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर एक बाउल घेतलेला आहे, म्हणजे एक डिश घेतलेला आहे. आता यामध्ये आपला बेसन घ्यायचा आहे. तर इथे बेसन मी दोन कप बेसन घेणार आहे. या कपाने मोजून मी दोन कप बेसन घेतलेला आहे. जर कधी काही गोड खावंसं वाटलं किंवा मोतीचूर लाडूच खावेसे वाटले तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. जगातील सगळ्यात सोपी मोतीचूर लाडू बनवण्याची ही पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. दोन कप इथे बेसन घेतलेला आहे. आता या बेसनाला आपल्याला छान असं कालवून घ्यायचं आहे. घट्ट करू नका, पाणी थोडं थोडं टाकून छान असं पीठ पातळसर असं कालवून घ्यायचं आहे. गोड कोणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच गोड आवडतं. त्यासोबत मोतीचूर लाडू म्हटलं की एक सगळेच आवडीने खातात. बाहेरून विकतचे लाडू आणण्यापेक्षा घरी या पद्धतीने एकदा लाडू नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि या याच पद्धतीने तुम्ही कायम बनवताल. तर बघू शकता पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे कालवून घ्यायचं आहे. गेठुळ्या वगैरे असेल बेसन पिठाच्या तर त्या काढून म्हणजे फोडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता पीठ छान असं कालवून झालेलं आहे. इथे तुम्ही हाताऐवजी चमच्याने सुद्धा तुम्ही हे पीठ कालवून घेऊ शकता, परंतु हाताने कालवल्यावरती एकदम व्यवस्थित कालवलं जातं. तर बघू शकता पीठ छान असं कालवून तयार झालेलं आहे. गिठुळ्या वगैरे असेल सगळ्या फोडून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ हवं आहे. जास्त पातळ नको, घट्टसुद्धा नको. जास्त घट्ट ठेवलं तर लाडू हे कडक येण्याची शक्यता असते. तर बघू शकता इथे मस्त असं पीठ इथे कालवून झालेलं आहे. या प्रकारचंच आपल्याला हवं आहे. अजून थोडंसं घट्ट वाटलं, मी एक दोन चमचे पाणी वाढवलेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स केलं आणि आता याला साईडला ठेवून देऊयात आणि एक दोन तीन मिनटं म्हणजे छान असं पीठ आपलं पाण्यामध्ये फुलून निघेल. तर बघू शकता एकदम मस्त असं याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त आलेली आहे. अशाच प्रकारचं तुम्ही कालवून घ्या, त्यामुळे लाडूसुद्धा खूपच मऊसूत तयार होतात. तर बघू शकता आता गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता, परंतु ते मी रिफाईंड तेल वापरलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा वापर देखील करू शकता.
तर इथे आता कढाईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारचे आपल्याला भजी टाकून घ्यायची आहेत. भज्यांचा आकार जो आहे एकदम छोटा किंवा पसरट टाकली तरीसुद्धा चालणार आहे, परंतु छान असे तळली गेली पाहिजे. आता इथे कमी गॅस करायचा आहे आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. एकदम खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडूसुद्धा खूपच मस्त लागतात. नाहीतर मोठे भजे जर केले तर आतमध्ये ते कच्चे राहतील आणि लाडूंची चवसुद्धा बिघडेल. त्यामुळे एकदम छोट्या आकारामध्ये किंवा पसरट किंवा पिशवीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे भजी करून घेऊ शकता. बुंदी पाडण्यासाठी आपल्याकडे झाऱ्या नसतो आणि मोतीचूरसाठी बुंदी ही एकदम छोट्या आकाराची पाहिजे असते. एकदम त्याच चवीचे हे लाडू आपण बनवतो एकदम सोप्या पद्धतीने. एकदम बुंदीच्या आकारासारखं आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बघू शकता छान असं आलटून पलटून तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती अजिबात तळायचे नाही, कमी गॅस ठेवूनच तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत छान असे तळले जातात. त्यामुळे लाडूसुद्धा एकदम मस्त चविष्ट तयार होतात. तर बघू शकता छान असे ब्राऊन रंगावरती आलेले आहे, लगेच काढून घेऊयात. आणि सगळे मी याच पद्धतीने अशा प्रकारची भजी कमी गॅस ठेवूनच तळून घेणार आहे. तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. एकदम स्वीट मार्टमध्ये जशी मिठाई भेटते ही लाडवांची, सेम त्याच चवीची ही तयार होते. चला तर सगळी भजी याच पद्धतीने आता बनवून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग सगळे भजे या पद्धतीने आपण तळून घेऊयात. भजी तळताना एकदम गॅस हा कमी ठेवायचा आहे, त्यामुळे ही भजी जी आहे एकदम कुरकुरीत तयार होतात. ते बघा अशा प्रकारे मी छान असे तळून घेतलेले आहे. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. थोडीफार जळाली असेल तर ते काढून टाकायचं आहे तेवढा भाग. चला तर आता थंड झालेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे बुंदीच्या छोट्या छोट्या आकारामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीचं वाटत आहे एकदम मोतीचूर लाडवांची बुंदी आहे म्हणून. चला तर मग सगळं याच पद्धतीने वाटून घेऊयात. आता वाटलेलं सगळं मिश्रण एका डिशमध्ये ओतून घेऊयात. बघू शकता किती छोट्या छोट्या आकारामध्ये बुंदी टाईप दिसत आहे. आता एका डिशमध्ये मी हे मिश्रण जे आहे ते ओतून घेतलेलं आहे. आता आपण आता पाक तयार करणार आहोत. तर पाकासाठी इथे दोन कप बेसन घेतलेलं होतं, तर इथे एक कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि दीड कप आपल्याला इथे साखर वापरायची आहे. इथे मोठ्या आकारामध्ये साखर आहे त्यामुळे मी दीडच कप वापरत आहे. तरी साखर जाडी असल्यामुळे किंवा मोठ्या आकारामध्ये असल्यामुळे मी जास्त गच्च भरून घे घेतलेली नाही. तर तुम्ही बारीक साखर असेल तर तुम्ही दोन कप देखील घेऊ शकता. तर इथे च-, दोन चमचे मी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. इलायची पावडरमुळे खूपच छान असा सुगंध लाडवांना येतो. चला तर मग आता हे पाक जो आहे तो आपण छान असा चिपचिपा होईपर्यंत, चिकट होईपर्यंत याला छान असं उकळून घेणार आहोत. तर साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता यामध्ये थोडासा ऑरेंज केशरी रंगाचा फूड कलर जो असतो तो मी टाकून घेतलेला आहे.
तुम्हाला आवडल्यास टाका, नाही आवडला तरी देखील चालणार आहे, परंतु लाडवांना रंग छान येतो. आणि थोड्या प्रमाणामध्ये टाकलेला आहे, जास्त प्र जास्त प्रमाणात देखील टाकलेला नाही. तर बघू शकता पाक छान असा चिपचिपा इथे तयार झालेला आहे. साखर पूर्णपणे यातली वितळलेली आहे. चला तर मग जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगोदर पाक कसा हवा आहे ना त्यानुसार आपण यात चेक करणार आहोत. म्हणजे एक तारी करायचं नाही किंवा दोन तारी करायचं नाही, फक्त चिकट थोडं दोन बोटामध्ये घेतल्यावर थोडासा चिपचिपा लागायला लागला की लगेच आपल्याला इथे जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ना, आपण जर बुंदी पाडलेली असेल ती किंवा मग अशा प्रकारचं मिश्रण जर तयार केलं असेल ते तुम्ही लगेच या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे, साखरेच्या म्हणजेच पाकामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे गॅस हा फुल करायचा आहे आणि छान हे मिश्रण आपला घट्ट होईपर्यंत असंच आपला उकळून घ्यायचं आहे. किती सोपी पद्धत आहे मोतीचूर लाडू बनवण्याची. या पद्धतीने एकदा लाडू नक्की बनवून बघा. आता इथे गॅस हा फुलच ठेवायचा म्हणजे लवकर आपलं हे मिश्रण जे आहे ते घट्ट होईल. तर बघू शकता मस्त असं कलरसुद्धा छान आलेला आहे आणि घट्ट देखील झालेला आहे. आता इथे वितळून घेतलं तर हे दोन चमचे असं तूप भरेल. तर मी थिजलेलं तूप घेतलेलं आहे, ते एक चमचा भरून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलं. म्हणजे दोन चमचे ते तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर तूप टाकल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं. तुपाचं प्रमाण वाढवायचं असेल तरी देखील वाढवू शकता. तर आता पुन्हा मिक्स करायचं आणि छान असं हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही मिश्रण. तर बघू शकता अजून एक दोन मिनिटानंतर आपण याला चेक करून बघूयात. एकदम छान असं घट्ट झालं की लगेच याला काढून घ्यायचं. तर खूपच चविष्ट हे लाडू तयार होतात. त्याचा सुगंध म्हणताल तर अप्रतिम येत आहे घरामध्ये. त्यामुळे या पद्धतीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट तयार होतात. तर बघू शकता मिश्रणाला मस्त उकळी फुटलेली आहे आणि घट्टसरपणा देखील आलेला आहे. आता इथे मी शेवटी सगळ्यात थोडंसं घट्टसरपणा यायला सुरुवात झाली आहे मिश्रणाला की गॅस हा कमी करायचा आणि कमी गॅसवरती आपलं हे मिश्रण अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं. अजून थोडंसं पातळसर आहे, अजून थोडं एक दोन तीन मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर छान असं आटलं जाईल आणि खूपच मस्त हे तयार होईल. आता एकदम चिमूटभर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकल्यामुळे त्याची चव खूपच छान येते. तर बघू शकता छान असं मिश्रण इथे मिक्स केलं आणि कमीच गॅस ठेवायचा आहे शेवटपर्यंत, आता एकदम घट्ट होईपर्यंत. तर बघू शकता एकदम मस्त असा रंग आलेला आहे, घट्टसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. छोट्या छोट्या बुंदीच्या आकारामध्ये सुद्धा दिसत आहे. चला तर ज्या आपण डिशमध्ये अगोदर मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि पूर्णपणे आपलं हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याचे लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत किंवा लाडू बांधायचे आहेत. गरम असताना अजिबात करायचं नाही, लाडू गरम असताना तयारसुद्धा होणार नाही, त्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तर आता यामध्ये मगज बी टाकायचं, म्हणजे इथे मी खरबुजाचे बी टाकत आहे. तुम्ही टरबुजाचं बी टाकलं तरी देखील चालणार आहे, भोपळ्याचं टाकलं तरी देखील चालणार आहे, परंतु ते खरबुजाचं बी मी टाकलेलं आहे. आता छान असं बी मिक्स करायचं यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मिश्रण अजूनसुद्धा गरम आहे. अजून आपण अर्ध्या तासानंतर याला लाडू बनवायला घेऊया, तोपर्यंत असंच हे मिश्रण झाकून ठेवूयात. तर बघू शकता अर्धा तास झालेला आहे. आता मी हे लाडू जे आहे ते छान असे बनवून घेणार आहे. सहज हे लाडू वळले जात आहे. मी आता सगळे लाडू याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. एकदम वाटत आहे ना मोतीचूर लाडूचं हे मिश्रण आहे म्हणून, एकदम त्याच चवीचे हे लाडू तयार झालेले आहेत. स्वीट मार्टच्या दुकानामध्ये भेटतात त्याच चवीचे हे लाडू आहेत. त्यामुळे एकदा या पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूपच मस्त लागतात. आता ह्या लाडवांना छान असा गोल आकार देऊन घ्यायचा. बघू शकता काय मस्त दिसत आहे ना. एकदा या पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा. चला तर मग सगळे लाडू याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर बघू शकता लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. काय मस्त दिसत आहे. सहज तुटले जातात आणि आतपर्यंत मस्त मस्त पाक हा मुरलेला आहे. खूपच चविष्ट हे लाडू तयार झालेले आहेत. तर काय मस्त टेक्चर आलेलं आहे लाडवांचं. एकदा या पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.